उन्हाळा म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारचे पापड कुरडई आपण करतोच. या पद्धतीने रव्याचे पापड एकदा नक्की करून पहा. तर इन्स्टंट पद्धतीचा वापर करून इथे आपण रव्याचे पापड करणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत आहे. किती जरी तुम्ही पापड केलं तरी यात न बिघडणारा असा प्रकार आहे. तर हे जे पापड आहेत कुठल्याही प्रकारचं त्याचं पीठ वगैरे भिजवत ठेवायचं नाही, तर लगेचच्या लगे करता येते. तर इथे मी एक किलो रवा घेतलेला आहे. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तर रवा जे आहे एका पातेल्याने किंवा एका टोपल्याने आपल्याला मोजून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी टाकायला आपल्याला सोयीस्कर जाते. तर मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पातेल्याने साधारण सहा पातेले इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर एका पातेल्यासाठी आपल्याला आठ पट पाणी म्हणजे आठ पातेले पाणी लागणार आहे. तर इथे मी सहा टाकून घेतलेले आहे, शिल्लक राहिलेले दोन पातेले नंतर टाकणार आहे. तर पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. उकळी आलं की यामध्ये टाकायचं आहे आपल्याला दोन चमचे पापड खार, पोह्याच्या चमच्याने दोन चमचे आणि चार चमचे इतकं मीठ. तर मीठ टाकते वेळेस अगदी कमी टाकायचं, कारण पापड वाळल्यानंतर ते खारट लागू शकतात. थोडंसं कमी असलं तरी चालतो, पण जास्त टाकायचं नाही. पाण्याला छान खळखळून उकळी आली की आपल्याला या पद्धतीने थोडं थोडं रवा टाकून आपल्याला छान असं हे हटवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथे आपण रवा भाजलेला नाही, त्यासाठी अगदी कमी कमी घेऊन आपल्याला हे रवा पाण्यात टाकत या पद्धतीने आपल्याला चमचा फिरवत राहायचा आहे, जेणेकरून यात गाठी गुटळ्या होणार नाही. गॅसचा फ्लेम कमी करायचं, एखाद्याचं मदतसुद्धा तुम्ही घेऊ शकता, म्हणजे त्यांनी टाकत राहतेत आपण हटवू शकता. तर हटवते वेळेस वाटीचा किंवा छोट्या पेल्याचा वापर करायचा, जेणेकरून जास्तीचा रवा पडणार नाही. अगदी बारीक धार करून आपल्याला हे रवा टाकत जायचं आहे आणि दुसऱ्या चमच्याने आपल्याला सारखं या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे गाठी गुटळ्या होत नाहीत. तर या ठिकाणी याच्या गुटळ्या फोडत फोडत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी सगळा रवा यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. मोठ्या झाऱ्या घेऊन या पद्धतीने सगळं हटवून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी एखाद दुसरा जर या पद्धतीने बारीक असे याच्या गाठी दिसत असतील तर अशा पद्धतीने छान असं हे हटवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता शिल्लक राहिलेले दोन इतके पातेले पाण्याचे आपल्याला आता टाकायचं आहे. म्हणजे काय होतं, जरी बारीक असं रव्याच्या गुठळ्या झाल्या तरी ते व्यवस्थित इथे फुटल्या जातात. तर या ठिकाणी दोन्ही पातेले इथे मी टाकून घेतलेलं आहे. तर एक पातेले दाखवताना व्हिडिओ चालू होता, तर दुसरं पातेलं पाण्याचं टाकते वेळेस व्हिडिओ बंद होता, त्यामुळे रेकॉर्डिंग झालेलं नाही. तर सुरुवातीला मी उकळायला पाणी सहा पातेले ठेवलेले होतं. रवा घोटून घेतल्यानंतर दोन पातेले गरम करून पाणी टाकलेलं आहे. लक्षात ठेवा, थंड टाकायचं नाही, पाणी छान उकळून मगच यात ओतायचं. तर या ठिकाणी पंधरा मिनटं हे छान असं शिजून घेतल्यानंतर चेक केल्यास रवा जे आहे असं पसरत आहे पाण्यात टाकून पाहिल्यास, म्हणजे अजून हे छान असं शिजल्या गेलेलं नाही. तर आणखीन एक दहा ते बारा मिनिटानंतर आता या पापडाच्या खिरीला छान असं दाटसरपणा आलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला चेक करायचं आहे. तर या पद्धतीने पाण्यात जेव्हा छान असं टिकली पडली जाते पापडाची तर त्यावेळेस समजायचं की आपलं पापडाचं मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. जर याही वेळेस नाही पडलं तर आणखीन थोडंसं शिजवून घ्यायचं. हे जर व्यवस्थित चेक केलं तरच तुमचे पापड व्यवस्थित होतात. इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता पातेलं थंड करायला ठेवणार आहे. आता रव्याच्या पापडामध्ये टाकण्यासाठी इथे मी दोन चमचे जिरे घेतलेले आहे, दोन चमचे ओवा हातावर चुरून घेतलेला आहे आणि सोबतच चार चमचे इतकं इथे मी तीळ घेतलेले आहे. तर ओवा, जिरे, तीळ जे आहेत आता पापडाच्या मिश्रणामध्ये इथे मी टाकून घेत आहे. तर आणखीन थोडंसं कोमट गरम आहे, पूर्णपणे थंड झालेलं नाही. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करूया. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला पापड टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी उकळत्या वेळेस जर तुम्ही हे मिश्रण टाकताल तर आपले पापड पिवळे होऊ शकतात. त्यासाठी थोडंसं कोमट गरम असते वेळेस म्हणजे गॅसवरून खाली जेव्हा आपण हे पापडाचं मिश्रण उतरतो त्यावेळेसच टाकून घ्यायचं, लक्षात ठेवा. पूर्णपणे थंड झाल्यानंतर या पद्धतीने कॉटनच्या कापडावर आपल्याला तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पळीने आवडीप्रमाणे छोटे मोठे पापड आपल्याला कापडावर टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, कॉटनचा कापडच आपल्याला वापर करायचा आहे. गच्चीवर वगैरे हे पापड टाकत असाल तर खाली एखादी दुसरा कापड टाकून मग त्यावर कॉटनचा कापड टाकायचं, म्हणजे गच्चीची घाण या कापडाला लागणार नाही. या पद्धतीने इथे मी सगळे पापड पसरून घेतलेले आहे पळीने. तर या ठिकाणी आपल्याला आता छान कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता इथे आपले पापड जे आहे छान असं वाळल्या गेलेले आहे. तर असं हे पापड निघणार नाही, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे पापडाचं जे कापड आहे यावर पूर्ण आपल्याला पाणी शिंपून घ्यायचं आहे, पूर्ण ओलसर करायचं आहे. पूर्ण ओलसर करून दहा मिनिटं हे असंच भिजत ठेवायचं आहे, म्हणजे पापड जे आहे कापडापासून वेगळं होतं. तर इथे मी जे पापड तयार केलेले होते तर काही घरात काढून घेतलेले आहे, काही गच्चीवर काढून घेतलेले आहे, म्हणजेच वर उन्हामध्ये. तर ओले पापड खायला आमच्या घरात खूप जणांना आवडतात, त्यासाठी काही पापड खाली काढून घेतलेले आहे, म्हणजे असेच ओले खाता येतात, असे सुद्धा मस्त टेस्टी लागतात. तर दहा ते बारा मिनिटांनंतर इथे आपले पापड या पद्धतीने थोडंसं कापडाला वडल्यास हे पापड अलगदपणे निघतात. तर इथे तुम्ही अशा पद्धतीने काढलेले पापड फॅनला सुकवू शकता आणि त्यानंतर तुम्ही उन्हाला हे वाळवू शकता. याच पद्धतीने सगळे राहिलेले पापड सुद्धा मी काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर पापड करताल तर नक्कीच तुमचे पापड व्यवस्थित होतील. ज्या पद्धतीने आपण पापड काढून घेत आहोत सुकवते वेळेस सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला सुकवायचे आहेत. पालते वगैरे टाकायचे नाही, पालतं जर टाकताल तर हे पापड पुंगळी होतो. तर त्यासाठी ज्या पद्धतीने आपण पापड टाकून घेतलेले आहे त्याच पद्धतीने आपल्याला सुकवून घ्यायचं आहे.
तर या पद्धतीने इथे मी सगळे पापड सुकून घेतलेले आहेत. तर दोन दिवस पापड छान सुकून घेतल्यानंतर शिल्लक राहिलेले पापड तुम्ही परातीत पाहू शकता, कारण ओले पापड एवढे मस्त लागतात की तुम्ही केलेल्या पापडापैकी अर्धे पापड तर असेच खाण्यात जातील. तर या ठिकाणी आता हे पापड छान असं वाळल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता तळून पाहूया. तर पापड तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे करू शकता, हे लक्षात ठेवा. तर या ठिकाणी छान असं तेल कडकडीत गरम झालं की आपल्याला पापड तळून घ्यायचं आहे. तर मी एक किलो रव्यासाठी दोन चमचे इतकं पापडखार वापरलेलं आहे आणि चार चमचे मीठ वापरलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला रवा छान हटवून घ्यायचा आहे. छोट्या वाटीने रवा टाकत हटवायचा आहे, म्हणजे छान असं रवा हटल्या जाते. एखाद दुसरं रव्याचं गाठी असतील तर ते लास्टला पाणी टाकल्यामुळे छान असं फुटतात किंवा पळीने छान हटून घ्यायचं. तर एक कप रव्यासाठी आठ पट पाणी लागतो, म्हणजे आठ कप पाणी लागतो. तर एकदाच पाणी ठेवायचं नाही, तर एक कप रव्यासाठी आपल्याला सहा कप पाणी ठेवायचं आहे. उकळल्यानंतर छान ज्या वेळेस आपण रवा छान हटवून घेतो त्यावेळेस छान हटल्यानंतर नंतर गरम करून दोन कप परत टाकायचं, म्हणजे टोटल आठ कप होतो. तर मी सुरुवातीला सुद्धा तुम्हाला हे सांगितलेलं आहे, लास्टला सुद्धा सांगत आहे. हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही जर रव्याचे पापड करताल तर तुमचे सुद्धा रव्याचे पापड छान मस्त तिप्पट फुलणारे होतात. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर व्हिडिओ पाहून रव्याचे पापड करत असाल तर सुरुवातीला थोडंसं करून पहा, त्यानंतर जास्तीचं प्रमाण ठरवा. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.